ज्यादा किसी को कुछ भी नहीं मिलता. Time and tide waits for none.
Jai Shri Ram.
म्हणजे याचाच अर्थ असा आहे की वेळ आणि संधी ही कुणासाठी थांबू शकत नाही. आणि अशी आजची महत् भाग्याची वेळ माझ्यासारख्या पामराकडे आली, हे मी माझे परम भाग्य समजते. ज्यांच्यामुळे माझ्याकडे आली असे असणारे आमच्या आम्ही सर्वजण त्यांना अक्का म्हणतो, पण जर सांगितलं तर आमच्या ओंबशा आजी असतील त्यांच्यामुळे व तसेच हरिभक्तपरायण अशोक वीर बाबा असतील त्यांच्यामुळे या ठिकाणी संधी प्राप्त झाली.
जय श्री राम.
तसेच त्यांच्यामुळे या ठिकाणी संधी प्राप्त झाली. रामदास गीते व रमेश मुळे त्यांच्यामुळे देखील येण्याचा योग आला, त्यांची या ठिकाणी मनापासून आभार मानते. आता या ठिकाणी हार्मोनियम वादक मुरली गायकवाड असतील, त्यांनी शेवटपर्यंत बाबांनी मला पेटी वाजवून साथ करावी, सुंदर अशा पद्धतीने साथ करावी अशी त्यांच्याकडे अपेक्षा करते. तसेच मृदुंगाचार्य
जय श्री राम.
विकास महाराज गव्हाणे असतील, त्यांनी पण शेवटपर्यंत सुंदर अशा पद्धतीने त्यांची बहीण समजून का होईना पण शेवटपर्यंत सुंदर अशा पद्धतीने साथ द्यावी अशी त्यांच्याकडे अपेक्षा करते. तसेच गायनाचार्य दिगंबर अनाप, अक्षय गव्हाणे, ज्ञानेश्वर कवडे, अरुण भुजबळ, गोरक्षनाथ फंड व.